गजानन महाराज नगर, स्थळ यशवंत विद्यालय, मुक्तांगण बालक मंदिर. शाळेच्या व्यवस्थापनानं विद्यार्थ्यांना भेटीस बोलावलं. वर्षाच्या पहिल्याच दिवशी बोलावल्यानं सर्व मुलांच्या माता शाळेत सकाळीच हजर झाल्या आणि या शाळेतल्या बाल विद्यार्थ्यांनी आपल्या चिमुकल्या हातामध्ये आरतीचं ताट घेऊन प्रवेशद्वारातून आत येणाऱ्या आपल्या माता पालकांचं स्वागत औक्षण करून केलं. शिक्षकांनी बोलावलं म्हणून शाळेत गेलेल्या पालकांचं असं अनोख्या पद्धतीनं स्वागत झाल्यानं या विद्यार्थ्यांच्या माता देखील काही वेळ भारावून गेल्या. याला निमित्त होतं मातृदिनाचं, शिक्षण विभागाच्या एका नव्या संकल्पाचं. सुरू झालेल्या नववर्षाचं स्वागत सर्वांनीच आपल्या नव्या संकल्पनेनं केलं. असाच एक संकल्प कोल्हापूर शिक्षण विभागानं केला. हा संकल्प म्हणजे सर्व प्राथमिक माध्यमिक शाळांमध्ये एक जानेवारीपासून सुरू होणाऱ्या नवीन वर्षाची सुरुवात मातृदिन म्हणून साजरा करण्याचा संकल्प. या संकल्पनेनुसार आज प्राथमिक शाळेमध्ये हा मातृदिन साजरा करण्यात आला. यानंतर मातृदिन या विषयावर विजय जाधव यांचं व्याख्यान झालं. शाळेनं मातांसाठी आयोजित केलेल्या लिंबू चमचा, धावणे, संगीत खुर्ची या स्पर्धांमध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद घेतला. इतर वेळी आपल्या मुलांच्या स्पर्धा आणि पडणं बघून हळहळणाऱ्या माताच आज स्पर्धक झाल्या होत्या आणि त्यांचं धावणं पडणं आज बालकांनी अनुभवलं. आज आईऐवजी बालकांनी आपल्या आईच्या हरण्यावर आणि जिंकण्यावर आपल्या आईची समजूत काढण्याची भूमिका घेतली होती. या अनोख्या संकल्पामुळं माय लेकीचं नातं आणखी दृढ झालं. आईनं प्रेमळपणानं पाठीवरून हात फिरवून केलेला उपदेश साऱ्या ग्रंथालयातील ज्ञानापेक्षा पवित्र असतो असं मानलं जातं. त्यामुळं आधुनिक काळातील विद्यार्थ्यांना आईचं महत्त्व व संस्कारांची जाणीव होण्यासाठी या दिनाचं आयोजन केलं असल्याचं शाळेचे मुख्याध्यापक एस एस पाटील यांनी सांगितलं.
हा जो उपक्रम आहे तो आपल्या कोल्हापूर विभागाचे डेपोट डायरेक्टर पायमल साहेब आणि याचे संकल्पक संपत गायकवाड साहेबांनी आम्हाला मीटिंगमध्ये या सगळ्या सूचना दिलेल्या आहेत की अशा प्रकारचा मातृदिन एक जानेवारी दोन हजार चौदा नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे आणि हा आपण एक नवीन संकल्प करून आता ज्या वर्तमानपत्रामध्ये ज्या वेगवेगळ्या बातम्या येत आहेत की वृद्धाश्रम वगैरे वाढलेले आहेत, माणूस कितीही श्रीमंत झाला तरी त्याचे आई वडील वगैरे त्यांना घरामध्ये सुद्धा स्थान मिळत नाही आणि हा सगळा जो घटक आहे तो जो त्याचा ला लहानपणातील जो पाया आहे तो त्यावेळी जे संस्कार होतात ते आयुष्यभर टिकणारे असतात आणि याकरता तुम्ही शाळेमध्ये लहान मुलांच्याकडून हा मातृदिन साजरा करून घ्यायच्या त्यांनी सूचना दिली. आमच्या शाळेमध्ये यशवंत विद्यालय आणि मुक्तांगण बालक मंदिर दोन विभाग आहेत.
मुक्तांगण बालक मंदिर ज्यांचा विद्यार्थी अडीच वर्षाचा आहे असे वि-, अशापासून ते इयत्ता चौथीला तो विद्यार्थी जातोय या इयत्तेपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांच्या पालक इथे उपस्थित आहेत. त्यांच्यासाठी आम्ही आकाशवाणीवरील ज्येष्ठ व्याख्याते माननीय जा-, विजय जाधव सर यांचा आम्ही मातृप्रबोधनपर व्याख्यान आम्ही आयोजित केलेलं आहे. पालकांच्याकडून अपेक्षेपेक्षा उत्स्फूर्त प्रतिसाद, अ, इथं मिळालेला आहे आणि आम्ही सुद्धा संकल्प केलेला आहे की दरवर्षी हा उपक्रम इतक्या मोठ्या प्रमाणात इथं साजरा करायचा आहे.
तर या उपक्रमामुळे भारावलेल्या माता पालकांनी हा उपक्रम स्तुत्य असल्याचं सांगत असे उपक्रम वारंवार राबवले जावेत अशा प्रतिक्रिया लाईव्ह कोल्हापूर जवळ व्यक्त केल्या.
आज यशवंत विद्यालयातर्फे जो कार्यक्रम झाला मातृदिनाचा, म्हणजे तो पहिल्यांदाच यावर्षी होत आहे. माझा मुलगा या शाळेत लहान गटापासूनच आहे. यावर्षी यशवंत विद्यालयाने मातृदिनाचा जो कार्यक्रम ठरवला होता तो मला खूप आवडला आणि त्याबद्दल आम्ही स्पर्धा ठेवल्या होत्या. त्यापैकी आता स्पर्धेची सुरुवात म्हणजे झाली थोडीफार आणि आता स्पर्धा घेतल्या जातील आणि मला खूप छान वाटते, म्हणजे कारण मी त्यात भाग घेऊ शकले. मी नाही, सर्वच आमचे ज्या माता पालिका आहेत त्यांनी यात भाग घेतला, अगदी उत्स्फूर्तपणे भाग घेतला. त्यामुळं मला खूप अभिमान वाटतोय की मी आई आहे आणि मातृदिनानिमित्त खूप छान कार्यक्रम आमच्या शाळेने राबवला आहे.
नवीन वर्षाची सुरुवात मुलांनी औक्षण करून केली. आम्ही नेहमीच वाढदिवसानिमित्त किंवा काही कार्यक्रमानिमित्त मुलांना औक्षण करतो, पण आज माता पालक दिन असल्यामुळे मुलांनी आमचं औक्षण करणं हे आम्हाला अहोभाग्य असं वाटलं. आणि हा कार्यक्रम यशवंत विद्यालयांनी घेतल्यामुळे आम्हाला त्याच्याबद्दल त्यांचे आम्ही सर्व.
सा- सुरुवातीलाच लहान मुलांनी आपल्या पा आयांचं औक्षण करून सुरुवात केली, स्वागत केलं. आणि ही खरंच म्हटलं तर शाळेत हा असे कार्यक्रम कुठंच राबवलेले नाही आहेत. ही सुरुवात अशी म्हणजे वर्षाची सुरुवातच या चांगल्या कार्यक्रमांना झालेली आहे. वर्षभर असे भरपूर कार्यक्रम होतील आणि इथून पुढं प्रत्येक वर्षी असं पालकांचं औक्षण करून आणि एक लेडीजला वेगळा अनुभव, सतत आपल्या कामातल्या ह्याच्यामध्ये टेन्शनमध्ये असणाऱ्यांना एक तासभर का होईना त्यांना वेगळ्या वातावरणात येऊन परत त्यांच्या शाळेतल्या जीवनातील आठवण त्यांना एक वेगळ्या आपल्या मैत्रिणींची हो इथं झाली. आणि अशा पद्धतीने प्रत्येक वर्षी नवीन नवीन असे कार्यक्रम घ्यावे.
एक जानेवारी आज आहे. आमच्या शाळेमध्ये हे मातृदिन आयोजित केला आहे. आम्हाला खूप छान वाटले आहे आणि असाच दिवस पुन्हा पुन्हा यावा असं आम्हाला इच्छा आहे. आणि आयांची आम्हा आयांच्या स्पर्धा बघायला आम्हाला खूप छान वाटेल.